व्यंकटेश शिंदे त्यांच्या घरी बैठक झाली तिथं सगळं षडयंत्र ठरलं त्यानंतर हे दोन तीन तास दोन दिवस अगोदर त्यांच्या जगमित्र कारमी कार्ड वासायचे तयार करून मला मध्ये टाकण्याचं काम जी शड़ी होता। तो जे षडयंत्र होत ते शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुखाचं षडयंत्र असल्यामुळं आणि मी जेलच्या बाहेर आल्यानंतर मग साहजिक आहे की तो राग होता माझ्या डोक्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा बिगुल वाढला असून जिल्ह्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत विशेषतः पाहिला गेलं तर नगर परिषदेच्या सहा ठिकाणी निवडणुका पार पाडतात मात्र जिल्ह्यामध्ये राजकीय उद्या पाहायला मिळत आहे विशेषतः पाहिला गेलं तर शिंदे गटाचे माजी जिल्हा प्रमुख कुंडली खांडे यांनी आता जय महाराष्ट्र करत विशेषतः पाहायला गेलं तर ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे तुमचं सुरुवातीला मनपूर्वक स्वागत तुम्ही पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये गृहपास केलेली आहे पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की ज्या पक्षाने मला सुरुवातीपासून शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख केलं त्या पक्षात मी परत आल्याचा मला प्रचंड एक आनंद आहे विशेषतः पाहिलाग्रात गटबाजीमुळे शिवसेनेचा अनेक वेळ वाद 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 समोर आलेले आहेत अंतर्गत गटबाजी गट गट समोर आलेली होती जे की शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि तुमच्या अंतर्गत गटबाजी समोर आलेली होती त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना पाडण्यासाठीच विधानसभेमध्ये उभा टाकला असं देखील चर्चा होती नाही ते खरंय अगदी कारण की त्यांनी जे कट कारस्थान केलं की आता जे जेलमध्ये आहेत वाल्मिक कराड त्यांची आणि त्यांची एकदम लागे बंदे होते त्यांना हाताखाली धरून सगळं पिक्चर तयार करून मला मध्ये टाकण्याचं काम जे षडयंत्र होत तर शिंदे गटाच्या जिल्हा जे प्रमुखाचं षडयंत्र असल्यामुळं आणि मी जेलच्या बाहेर आल्यानंतर मग साहजिक आहे की तो राग होता माझ्या डोक्यामध्ये त्यामुळे मी त्यांना सर्व बाजूनी कारण मी उमेदवार असल्याशिवाय मी त्यांच्या बाजू मांडू शकत नव्हतो त्यामुळे मी ती निवडणूक लढलो मला विधानसभा त्यावेळेस लढण्यात काही इंटरेस्ट नव्हता परंतु जो मला <coughs> त्यांनी निवडणुकीमध्ये मला एखाद्या निवडणुकीमध्ये हरवायला पाहिजे होतं हे कटकारस्थान करून त्यांना काय भेटलं ठीक आहे मी गेले माझे अठावन दिवस मी परत आलोच ना प्रक्रियेमध्ये त्यांनी माझ्या ग्रामपंचायतला प्रचंड ताकद लावली त्यावेळेस बघितलं निकाल काय आणि आता उद्या मी जिल्हा परिषदला उभा राहणारच आहे त्यांच्यातलं दमय त्यांनी तिथं मला खेटाव निवडणुकीत पाडावं पण असले जे चाळे केलेत याला त्याला पुढं करून याला त्याला काय म्हणते एक प्रकारचं षडयंत्र करून ह्यानी काय माणूस मोठा होत नसतो मी ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभं राहील त्यांनी निवडणुकीमध्ये मला पाडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावं त्यावेळेस आम्ही कधीही त्यांना नाव ठेवणार नाही कारण आपली ती संस्कृती नाही ठीक आहे राजकीय विरोध असावा पण एखाद्याला पार जेलमध्ये घालण्यापर्यंत पार त्याचं आयुष्य द्वस्त करण्यापर्यंत ही जी त्यांची वृत्ती या सगळ्या प्रकरणामुळे मी ते निवडणूक लढलो होतो आणि त्यावेळेस मग मी सगळ्या जिल्ह्यांनी पाहिलं ना कशा पद्धतीनं काय घडलं त्यावेळेस की वाल्मिक जिल्हा प्रमुखाची लागे बांधी होती अगदी आहे ना त्यांचे तालुका प्रमुख सध्या शिंदे गटाचे परळीचे व्यंकटेश शिंदे त्यांच्या घरी बैठक झाली तिथं सगळं षडयंत्र ठरलं त्यानंतर हे दोन तीन तास दोन दिवस अगोदर त्यांच्या जगमित्र कार्यवर वाल्मीड कार बसायचे त्या ठिकाणी देखील त्यांची बैठक झाली सगळं माझ्याकडे रेकॉर्डिंग ते सगळे मला पूर्ण वन टू वन माहिती सगळी मी उगस त्यांच्या बाबतीत बोलत असं काही चुकीचं बोलणार नाही गंभीर आरोप करताय की तुम्ही बैठक झाली म्हणता सगळ्या गोष्टी झाल्या म्हणताय की तुम्हालाच तुमच्यावर राग का होता वाल्मीकरणांचा वाल्मी कराडचा राग असण्यापेक्षा हे बहा यांना जास्त माझं किंवा मी त्यांना डावलून जिल्हा प्रमुख झालोय माझ्या एक हाताखाली कार्यकर्ता तो पुढं ही यांच्या मनात खुन्नस होती मैत्री होती मैत्री खातर हा झालेला कार्यक्रम आहे आणि आज वाल्मिक कराड भोगतात ना ते भोगतात ते आज ज्या ठिकाणी मी जेलला बऱ्या क्रमांक नऊ मध्ये होतो त्याच ठिकाणी ते नऊ मध्येच आहेत त्यामुळं देवापशी न्याय आहेच ना मिळाला मला नाही मिळालाच संतो देशमुख संपूर्ण राज्यामध्ये दे गाडलं त्याच संतो देशमुखाच्या मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड आहे आणि त्या वाल्मिक कराडांच्या संबंधित जिल्हा प्रमुखाचे संबंध असल्याचं बोलून दाखवलं तुमच्याकडे पुरावे देखील आहेत काही या संदर्भात तुम्ही काही आवाज वगैरे उठवणार आहात वरती लेवलला काही बोलणार आहात नाही आवाज उठवण्या बाबतीत बोलण्या बाबतीत मला काही असं वाटत नाही की त्याच्यावर आता काही बोललं पाहिजे पुरावे तुमच्याकडे नाही पुरावे म्हणजे ज्या वेळेस ते भेटले माझ्या बाबतीतले पुरावे मी काय बोलतोय मला जी अटक करण्याचं षडयंत्र रचले त्याचे पुरावे म्हणतोय त्यामुळे आता तो विषय जुना झाला त्याच्यावर बोलण्यात काही आणि काय करण्यात काय आता लोकसभेचा लोकसभेचा काही राग नव्हता त्याच्यामध्ये पंकजाताई यांचा काही संबंध नव्हता जे काही संबंध होता ह्या दोघांचाच होता त्याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि जगताप यांचाच संबंध होता जे माझे षडयंत्र रचलं सगळं ते हे दोघांच कारस्थान कटकार असत आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आम्ही ताकदीनिशी लढू जो पक्ष आदेश देईल जे इथल्या ले स्थानिक लेवलला ठरवलं आम्ही त्यात राजे असतो मात्र प्रत्येक ठिकाणी आमची ताकद आम्ही दाखवून देऊन विशेषतः पाहिला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जो आरोपी आहे वाल्मिक कराड आणि संबंधित शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख म्हणून जगताप आहेत त्यांनी मला संपवण्यासाठी किंवा मला थांबवण्यासाठी मला जेलला टाकण्यासाठी काही बैठका झाल्या त्या बैठकाचे पुरावे देखील माझ्याकडे आहेत आणि संबंधित शिवसेनेचे तालुका प्रमुख परळी यांच्या निवासस्थानी बैठका तर गंभीर आरोप जे आहेत ते कुंडली खांडे यांनी केलाय नक्कीच प्रकरणात आणखी समोर काय येते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे साम योगेश हो काशीद बीड